अ, नमस्कार, मी मोना यनपुरे. सिविक मिररमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंदू व- नववर्षातला सर्वात पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि याच गुढीपाडव्याचे अ, वैज्ञानिकदृष्ट्या काय महत्त्व असतं, धार्मिकदृष्ट्या काय महत्त्व असतं, या संपूर्ण किंवा गुढीपाडव्याची गुढी कशी उभारायची या संपूर्ण विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, भावे गुरुजी. अ, काका, खूप खूप स्वागत आहे तुमचं सिविक मिररमध्ये. अ, सुरुवातीला आपण गुढीपाडवा या सणाबद्दलची अगदी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात, आपल्या प्रेक्षकांना माहिती देऊयात.
आपलं हिंदू नववर्ष जो चालू होतं तर ते जी कालगणना म्हणतोय ते आपण गुढीपाडव्यापासून चालू केले. आणि कालगणना करतात त्याला युगादी म्हणजे युग चालू होण्याचा जो पहिला दिवस आहे हा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. आता पंचांगाचे दोन, एक चांद्र मास्य म्हणजे चंद्रावर अवलंबून असणारं पंचांग आणि एक सौर पंचांग, दोघांची सांगड घालत आपण आपले सर्व धार्मिक विधी साजरे करत असतो. जे काही धर्मामध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या आपण गोष्टी साजरे करत असतो. आता आपला चैत्र महिना हा गुढीपाडव्यापासून चालू होतो की ह्याला आपण वर्ष प्रतिपदा पण म्हणतो, गुढीपाडवा सुद्धा म्हणतो. आता गुढी उभारायची जी प्रथा जी आहे ह्याचे अनेक कारण आहेत की जसे राम वनवासातून परत अयोध्येला आले तर त्यांच्या स्वागतासाठी म्हणून गुढी उभारली आहे. आता गुढी उभारण्याची दोन कारणं आहेत. एक वैज्ञानिक कारण, त्याच्यावर आपण जी गुढी काठीवर उभी करून त्याला वस्त्र नेसवून त्याच्यावर एक लोटा ठेवतो, तर हे प्रतीक म्हणजे एक प्रकारचे ध्वजाचं प्रतीक आहे आणि त्याला संस्कृतमध्ये ब्रह्मध्वजच म्हणतात. की वस्त्र सांगितलं की काठी म्हणजे आपला वंशाचं प्रतीक म्हणजे बांबू, की पूर्वी आपल्या परत प्रत्येकाच्या परसदारात बांबू असायचा. बांबू म्हणजे वंशवृद्धी करणारा एक वृक्ष किंवा एक झाड म्हटलं तरी हरकत नाही. तर त्या बांबूवर रेशमी वस्त्र लावायचं. त्याच्यानंतर आता ह्या नुकतीच पालवी फुटलेली कडुलिंबाचा पाला, की तो कडुलिंबाचा पाला त्याच्यावर ठेवायचा. नंतर आपण जी गुढीला गाठी घालतो ते एक प्रकारचं कौशल्य साखरे.
काका, अ, अगदी थोडक्यात म्हणजे तुम्ही सुरुवातीपासूनच सांगा की गुढी आपण उभी कशी करतो आणि त्याच्यामध्ये अ, प्रत्येकाचं काय महत्त्व असतं. की अ, जर आपण ब- तुम्ही आता सांगितलं की कडुनिंबाचा पाला आपण लावतो तर ते नुकतीच पालवी फुटलेली असते, तसं अ, त्याला ज्या गाठी बांधलेल्या असतात तर त्याचं काय महत्त्व आहे, तर ते आणि ते कशी गुढी उभारायची हीच तुम्ही पूर्ण प्रोसेस सांगा.
मी प्रोसेसच सांगतोय की गुढी उभारायची म्हणजे बांबू जो असतो की बांबू हे खरंच वंशाचं आपल्या कुळाचं प्रतीक आहे. आता त्या बांबूवर एखादं रेशमी वस्त्र किंवा आता आपण आधुनिक थोडंसं सुती वस्त्र म्हणजे काही म्हणजे थोडक्यामध्ये त्याच्यावर वस्त्र गुंडाळणं आणि त्याच्यावर एक लोटा, हा पालथा घालणं, म्हणजे ते जेणेकरून तो निघू पण नाही आणि ते गुढी. आता त्याची दोन वैज्ञानिक कारणं सुद्धा वेगळी आहे की या गुढीपाडव्याला आपण लोटा त्या वर म्हणजे उलटा ठेवतो, बरोबर सहा महिन्यांनी तोच लोटा सरळ करून त्याची घटस्थापना करतो. आता या बांबूवर गुढी जी उभारली की त्याला शास्त्रीय धर्म शास्त्रामध्ये त्याचं महत्त्व एवढं आहे की त्याला ब्रह्मध्वजच म्हटलं जातं आणि ते ब्रह्मध्वज म्हणून पूजा करायची की युगाचा आरंभ हा ब्रह्मदेवाच्या कालगणनेनुसार चालू झाला, म्हणून त्याला आपण वर्ष प्रतिपदा, नंतर बाकी तेलुगू तामिळ भाषेमध्ये त्याला युगादी म्हणायचं, त्याचा अपभ्रंश आता ते उगादी म्हणतात. की उद्देश तोच की युग प्रारंभ झाला म्हणून त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलेलं आहे. आता ते ब्रह्मध्वजाचं प्रतीक काय आहे की त्यावेळेस कडुलिंबाचा पाला जो आपण करतो, कडुलिंब खरंच औषधी आहे की उष्णता बाधू नये म्हणून आपल्या पंचांगामध्ये सांगितलंय की त्या दिवशी पंचांगाचं पूजन करायचं, कडुलिंबाचा पाला आणि गूळ खायचा आहे की एक प्रकारचं औषध आहे की उष्णता बाधू नये म्हणून ते औषध आहे. तर ती गुढी सूर्योदयापूर्वी उभारायची आणि सूर्यास्ताच्या अगोदर काढायची आहे.
आता ही आपण जी गुढी उभारतो तर ती उभारण्यामागची सांस्कृतिक आणि धार्मिक कारणं काय आहेत नेमकी? म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला लहानपणीपासून आपण ऐकलेल्या आहेत, पण का उभारतो आपण किंवा काय त्याची कारणं आहेत?
त्याचं मूळ कारण तेच की त्या दिवसापासून वर्ष प्रतिपदा म्हणजे नवीन वर्ष चालू होतं, एक आनंद उत्सव असतो की ह्या आनंद उत्सवाचं एक प्रतीक. आणि आपला हिंदू धर्म हा खूप वैज्ञानिक आणि धार्मिक गोष्टींनी इतका काही बांधला गेला आहे आणि खूप सुंदर बांधला गेला आहे की त्या ठिकाणी गुढीपाडव्याला म्हणजे अगदी आपल्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं शा शालेय शिक्षण सुद्धा चालू व्हायचं की वर्ष प्रतिपदेला त्या पाटीवर आपण सरस्वतीचं चित्र काढायचं, त्या पाटीचं पूजन करायचं आणि तुम्ही त्या दिवसापासून तुमचं शालेय शिक्षण म्हणजे ग म भ न एक दोन हे काढायची ही परंपरा आपल्या संस्कृतीत खूप पूर्वीपासून होती आणि ती अजूनही तशीच्या तशीच चालू आहे की पाटीपूजन म्हणजे त्या ठिकाणी विद्यारंभ, कारण वर्षारंभ आणि विद्यारंभ दोन्हीही गोष्टी त्या दिवशी कराव्यात. आणि प्रत्येक सण म्हटला की ही माणसाची एक प्रकारची नैसर्गिक प्रवृत्ती आहे की सण म्हटलं की त्याच्या मनामध्ये आनंद व्हायला सुरुवात होते की आता गुढीपाडवा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याला बालचंद्रमा व्रत सांगितलेलं आहे की द्वितीयेच्या दिवशी जे आहे की दर प्रतिपदा किंवा द्वितीयेच्या दिवशी म्हणजे प्रतिपदायुक्त द्वितीयेलाही चंद्रोदय होतं किंवा द्वितीयेला चंद्रोदय होतो, तर चंद्राची कोर लहान असते, तर त्या चंद्राचं दर्शन घ्यायचं, त्या चंद्राचं प्रतीक पाटावर तांदळाने करायचं, त्याची पूजा करायची, असं प्रत्येक महिन्यात करायचे. आता त्याचं धार्मिक महत्त्व काय की चंद्राप्रमाणे तुमचं संपूर्ण गोष्ट, शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे तर त्याची सुरुवातच तशी आहे तर त्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं आयुष्य, तुमचं धन धान्य हे वर्धन व्हावं म्हणून त्या चंद्राचं पूजन आहे. आणि हे बाराही महिने प्रत्येक द्वितीयेला ते चंद्राचं पूजन करावं. आता त्या दिवशी तेलकट तुपकट खाऊ नये, कारण तुमचं अंतःकरण हे तुमचं शरीर हे सात्विक असावं म्हणून त्या दिवशी तेलकट तुपकट खाऊ नये म्हणून.
या व्यतिरिक्त काय काय पूजा केल्या जातात गुढीपाडव्याच्या दिवशी?
गुढीपाडव्याच्या दिवशी महत्वाचं म्हणजे त्या पहिल्या दिवशी गुढी उभारल्यानंतर पंचांगाचं पूजन सांगितलंय. आता पंचांग या शब्दाचा शब्दशः अर्थ ते काही कुतूहल नाहीये. पंचांग म्हणजे ज्योतिषशास्त्रातली जी पाच अंग आहे त्याला तिथी, वार, योग, नक्षत्र आणि करण म्हणतात. आता तिथी किती आहे तर प्रतिपदा ते पौर्णिमा, परत प्रतिपदा ते अमावस्या, म्हणजे अशा पंधरा आणि पंधरा तीस तिथी आहेत. तर पहिल्या पक्षातल्या तिथीला शुक्ल पक्ष म्हणजे शुक्ल प्रतिपदा म्हटलं, ज्या दिवशी आपण गुढीपाडवा साजरा करतो. पौर्णिमेनंतर कृष्ण प्रतिपदा होते ते अमावस्येपर्यंत. म्हणजे ही कालगणनेची एक एक सूत्र आहेत. त्याच्यानंतर वार जे आपण सात म्हणतो ते सात वार आहे, नक्षत्र सत्तावीस आहे, योग करण, अशा प्रकारे ही पंचांगाची एक मांडणी आहे आणि हे संपूर्ण गणित आहे की योगायोगाने प्रतिपदेला आता सौरमास, सौर पंचांग आणि चांद्र पंचांग दोन्हीची कालगणना हजारो वर्षापूर्वी साधारणतः एकच होती. फक्त आता या अयनांशाच्या भेदामुळे याच्यामध्ये खूप फरक पडायला लागला आहे. की पहिल्या दिवशी की साधारणतः उत्तरा भाद्रपदा रेवती नक्षत्राच्या दिवशी प्रतिपदाच येते, पण सर्वात पहिल्यांदा जे नक्षत्र चालू होतं अश्विनी नक्षत्राच्या पहिल्या दिवशी प्रतिपदा आली आणि ती कालगणना जशी आहे तशी, म्हणजे अश्विनी नक्षत्र म्हणजे पंचांगातलं ज्योतिषशास्त्रातलं पहिलं नक्षत्र अश्विनी नक्षत्र मेष रास. आता मेष रास अश्विनी नक्षत्र हे सूर्यचंद्र कधी येतात तर अमावस्येला एकत्र येतात आणि पौर्णिमेला एकमेकांच्या समोर असतात. या महिन्याची नावं सुद्धा त्या नक्षत्रावर अवलंबून दिलेली आहे. जसं चित्रा नक्षत्राच्या पौर्णिमेला चैत्र महिना म्हणतात, म्हणजे ज्या दिवशी चित्रा नक्षत्र असेल, पौर्णिमा असेल, पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करतो आणि मारुतीचा जन्म सुद्धा चित्रा नक्षत्रावर सांगितलेला आहे. तर चित्रा नक्षत्राचा महिना म्हणजे तो चैत्र, आणि मेषादी म्हणजे स सौरगणनेनुसार की अश्विनी नक्षत्र म्हणजे मेष राशीमध्ये चंद्र सूर्य असला की तो चैत्र. तर ह्याच क्रमाने पुढे बाराही महिन्याचे पंचांगाची रचना तशी आहे की पुढे विशाखा नक्षत्रावर वैशाख महिना, ज्येष्ठा नक्षत्राच्या पौर्णिमेवर ज्येष्ठ महिना, पूर्वाषाढा नक्षत्राच्या पौर्णिमेवर पूर्व आषाढ महिना, श्रवण नक्षत्राच्या पौर्णिमेला श्रावण महिना, तर ह्या पंचांगाची रचनाच अशी आहे की ह्याच्यावरनं तुम्हाला त्या गोष्टीचा आपोआप अंदाज येतो की आता पौर्णिमा म्हटलं की त्या दिवशी आमका चित्रा नक्षत्रच असायला पाहिजे हनुमान जयंतीच्या दिवशी. ते अजूनपर्यंत बदललं नाही, कारण त्याची रचनाच तशी केली गेली. म्हणजे आपले ऋषीमुनी खूप हुशार होते,
म्हणून पंचांगाची पूजा.
म्हणून त्या पंचांगाचं पूजन काय आहे की त्या पंचांगाचं वाचन केल्याने सुद्धा तुमचं आयुष्य किंवा तुमचं वर्ष चांगलं जातं, असं पंचांगातच उल्लेख आहे.
या गुढीपाडव्याला किंवा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी वैज्ञानिकदृष्ट्या काय काय बदल होत असतात, नैसर्गिक बदल असतील ते काय होतात आणि त्यांचं रिलेशन आणि गुढीपाडव्याचं म्हणजे सणाची सुरुवात आणि हे वैज्ञानिकदृष्ट्या जे बदल होतात त्यांचं कसं मेळ आहे, काय सांगाल?
गुढीपाडव्याला जसं आपण पालवी फुटतो म्हणतो की शिशिर ऋतूमध्ये, म्हणजे आता फाल्गुन म्हणजे माघ आणि फाल्गुन, तर पानगळती होते की सगळे वृक्ष थोडक्यात पर्णहीन झालेले असतात आणि चैत्रानंतर नवीन पालवी त्या झाडांना उगवायला सुरुवात होते. आणि ह्याच्यात सर्वात आता धार्मिक महत्त्व म्हणजे आपण जी नवरात्र म्हणतो, तर जनरली माणसाला नवरात्र फक्त अश्विन महिन्यामध्ये माहिती आहे, तर ह्या चैत्र महिन्यात सुद्धा नवरात्र आहे, त्याला वासंतिक नवरात्र म्हणतात. या चैत्र महिन्यात अष्टमीला आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी भवानी मातेचा जन्म सांगितलेला आहे. की ही नवरात्र काय आहे, तर ही नवरात्र म्हणजे ही शेतीला पूरक असणारं वातावरण, त्याचा पूर्णपणे मार्गदर्शन करण्याचा एक प्रक्रिया म्हणून त्या नवरात्र साजरं करायचं. की कोणत्या पिकाला किती पाणी किती ऊन लागतं, म्हणून आपण घटस्थापना करतो. की आपल्या महाराष्ट्रामध्ये चैत्री नवरात्र करायची परंपरा खूप कमी आहे, पण उत्तरेत चैत्री नवरात्र हे खूप चांगल्या प्रकारे केलं जातं. की जशी आपण खरीप आणि हंगाम रब्बी पिकाचे हंगाम म्हणतो ना, तसे कुठल्या ऋतूत काय काय पिकं घ्यायची, म्हणजे ही दिनचर्या फक्त धार्मिक नाहीये, ती भौगोलिक सुद्धा आहे. भौगोलिक म्हणजे की आपण मुळात संपूर्ण भारत म्हटलं तर कृषीप्रधान देश, की आपल्या कृषीमध्ये कोणतं चांगलं उत्पन्न येईल तर त्याचं मार्गदर्शन करण्याचा जो काही प्रक्रिया होती तेच नवरात्र असायचं. आणि त्या नवरात्रावरनं मग ते किती पीक कुठलं वाढलंय, कुठल्या बीजाला कुठ किती पाणी लागतात, किती उष्णता लागते, याच्यावरनं त्यावेळेस ते शेतकरी ती पेरणी करायचे आणि विपुल धान्य निर्माण करायचे.
तर या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या राशीला कसा फायदा होणार आहे त्याबद्दल काही सांगता येईल का?
नाही, गुढीपाडव्याच्या दिवशी मी मगाशी सांगितलं की उत्तरा भाद्रपदा रेवती किंवा अश्विनी, अश्विनी नक्षत्र खूप क्वचित येतात, पण अश्विनी नक्षत्रापासून सर्वात पहिला युगादी प्रारंभ झाला तर आपण जे आकाशगंगा म्हणतो तर त्याची बरोबर तीनशे साठ डिग्रीमध्ये योजना केलेली आहे की शून्य ते तीन वीस हे अश्विनी नक्षत्राचा कालावधी. तर तो सव्वा दोन दिवसाचा चंद्राचा जो काळ आहे की म्हणजे प्रतिपदा, द्वितीय आणि तृतीयेचा चौथा भाग. तर अशा पद्धतीने ती कालगणना व्हायची की आम्हाला तर सुदैवाने की नक्षत्रानुसार तिथी सुद्धा पाठ आहे. नंतर सूर्याच्या भ्रमणाच्या वेळेला जे लग्न म्हणतो की ते बाबा अमुक अमुक लग्नात अमुक अमुक हे असेल तर सूर्य या समजा आता समजा मेष रास आहे, साडेपाच वाजता सकाळी मेष लग्न आहे, तर मेष लग्न म्हटलं तर सकाळी बरोबर साडेपाच ते सात वाजेपर्यंत पत्रिकेमध्ये सूर्य हा लग्न स्थानातच असणार. त्याच्यानंतर साधारणतः तो दीड ते दोन तासाच्या आसपास, म्हणजे लग्नाचा प्रत्येक काळ वेगवेगळा दिला आहे, त्याप्रमाणे त्याचं सूर्याचं भ्रमण पूर्ण होतं. आणि चंद्र आणि सूर्य साधारणतः प्रतिपदेला एकाच राशीत एकाच नक्षत्रात असतात आणि म्हणून त्याची कालगणना तशी होती की प्रतिपदा अमावस्या हे जो काळ असतो की हमखास सूर्य आणि चंद्र हे तुमच्या एकाच स्थानात असतात. आता हे ज्योतिषाची पद्धती. आता याच्यानंतर प्रत्येक नक्षत्राला की एक एक नक्षत्र चालू होतं, साधारणतः नक्षत्राचा कालावधी अंदाजे चोवीस तास दिलेला आहे, पुढे मागे आहेच आहे. तर पुढे मागे जरी असला तरी त्याचा दिनक्रम बदलत नाही. की मगाशी सांगितलं की चित्रा नक्षत्र हे पौर्णिमेला असणार, त्याशिवाय चैत्र महिना होत नाही, की तो आसपास त्या ठिकाणी निश्चित असतो. आणि मग त्याच्यानंतर ते कालगणना जर केली तर ही महिना बरोबर साधारणतः अठ्ठावीस ते एकोणतीस दिवसांचा एक सरासरी महिना येतो. आणि दरवर्षी आपलं धार्मिक सण दहा दिवस अगोदर सुरुवात होतात आणि हे तीन वर्षांनी दहा दहा दिवस जे वाचलेले असतात त्याचा एक अधिक महिना होतो. आता ही रचना सुद्धा का केली की उद्या चैत्र महिना नोव्हेंबरमध्ये येता कामा नये. वसंत ऋतू म्हटला की हा ह्याच काळात झाला पाहिजे आणि म्हणून ही कालगणनेची रचना त्या हिशोबाने त्या पद्धतीने केली गेली.
यामध्ये आता गुढीपाडव्याच्या दिवशी काही असं स्पेसिफिक रंग आहे का की हाच रंग घालायचा किंवा एखादा रंग घालू नये, याबद्दल काही?
काहीही संबंध नाही, काहीही संबंध नाही. हे नवरात्रात सुद्धा ह्या माता भगिनी जे ना अमुक अमुक साडी नेसायची, कुठेही काहीही उल्लेख नाही.
शरीरावर फक्त धूत वस्त्र म्हणजे धुतलेलं स्वच्छ वस्त्र पाहिजे, एवढाच याचा उद्देश आहे. की मुळामध्ये तुम्हाला कुठलाही सण म्हटलं की एक नैसर्गिक ऊर्जा निर्माण झालेली असते, आनंद असतो. पण आता या साडेतीन मुहूर्तामध्ये दसरा गुढीपाडवा गणला गेलाय, पण तो विवाह वास्तुशांती याच्यासाठी वर्ज्य सांगितलं आहे की मुळामध्ये चैत्र महिन्यामध्ये घर बांधायला सुद्धा सुरुवात करू नये. आपण वर्ष तर चालू केलंय पण घर बांधायला सुद्धा सुरुवात करू नये, कारण ते घर त्या व्यक्तीला लाभणार नाहीये. की त्याच्यानंतर वैशाखामध्ये तुम्ही जसं अक्षय तृतीयाला बसून जो काही वैशाख महिना चालू होतो त्यानंतर तुम्हाला वास्तुशांतीचे मुहूर्त किंवा घर बांधण्याचे मुहूर्त, भूमिपूजनाचे मुहूर्त मिळू शकतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट अनुकूलच आहे अशी नाहीये की साडेतीन मुहूर्तामध्ये पाडवा मुहूर्त दिलेला आहे, पण शास्त्रीय दृष्टिकोनातून त्या अमावस्येचे कर म्हणून सुद्धा सांगितलेली आहे, म्हणजे तसाही तो वर्ज्य आहे. वर्ज्य का तर चंद्र क्षीण असतो, म्हणजे साधारणतः तीनशे साठ डिग्री कव्हर करायची असते ना, त्यावेळेस चंद्र क्षीण असतो आणि म्हणून तो धार्मिक विधीला फक्त एक लौकिक नवीन वर्ष म्हणून त्याला तेवढंच महत्व आहे. बाकी बऱ्याचशा गोष्टीसाठी तो वर्ज्य सांगितलं, जसं गृहप्रवेश आपल्या ह्याच्यामध्ये खरेदी हे वर्ज्य सांगितलेले आहे
या सणांमध्ये, या सणाला कुठल्या नेमक्या व्यवसायांना चालना मिळते?
सगळ्याच व्यवसायांना. तुम्हाला कदाचित माहिती असेल की पूर्वी जे आपल्या इथं बारा बलुतेदार चालायचे, हे प्रत्येक एकमेकांवर अवलंबून असायचे आणि ही खरंच संस्कृती खूप चांगली होती. की बारा बलुतेदार म्हणजे कसं आहे, आता उन्हाळा लागला की कुंभार तुमच्या घरी माठ आणून देणार, तो पैसे नाही घेणार, तुमच्याकडे पीक आल्यानंतर तुम्ही त्याला जोंधळे तांदूळे पोतं भरून द्यायचं आहे, का तर त्याचंही कुटुंब चाललं पाहिजे. आर्थिक व्यवहार हे आता ह्या गेल्या शंभर सव्वाशे वर्षात जास्त झाले आणि त्यामुळे ह्या सगळ्यात चांगल्या चांगल्या गोष्टींना पूर्णपणे फाटे पडले की जे खरंच अवलंबून होते. की हे जे बारा बलुतेदार की बाबा मी एखादा धार्मिक मी प्रत्येक दिवशी म्हणजे मी ब्राह्मण आहे, मी पूजा करतोय, तर मी प्रत्येक घरात जाऊन पंचांग सांगणं आणि त्या दिवशी ते माझ्या हातावर एक पैसा टिकवणार, मला पोतभर धान्य देणार की माझा वर्षाचा स्टॉक भरला गेला. कारण ही संस्कृती अशी होती की या ठिकाणी व्यवहार नव्हता, की प्रत्येक गोष्ट मी ज्या यजमानाच्या दारात जाईल की त्याचं कल्याण व्हावं ही माझी अंतःकरणापासून इच्छा, म्हणून मी त्याला पंचांग सांगायला त्याच्या घरी जायचो.
म्हणजे याच्यामध्ये की गुरुजी आपल्या घरी आले हा त्याला आनंद आणि मी माझ्या यजमानाच्या घरी जातो हा मला आनंद. म्हणजे एवढं सात्विक अंतःकरणाचे हे सगळे विधी सांगितलेले आहेत किंवा हे जे आपले कार्यक्रम सांगितलेले आहेत. जसं मगाशी सांगितलं बालचंद्रमा व्रत, की त्या चंद्राचं पूजन केल्यानंतर वर्षभर केल्यानंतर तुमच्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी होते. की ते जे सांगितले जशी त्याची गती वाढेल तसं तुमचं धन आणि वैभव वाढेल. आता हा सगळा विश्वासाचा खूप माग आहे, पण अजूनही मी प्रतिपदा किंवा द्वितीयेला चंद्रदर्शन मी आवर्जून करतो.
तर हे झालं चैत्र महिन्यातल्या पहिल्या सणाबद्दल. मात्र यानंतरचे येणारे सण कोणकोणते आहेत, त्यांचं कसं इंटरकनेक्ट आहे, जसं तुम्ही सांगितलं मगाशी रामनवमी असते याच महिन्यात, त्याच्यानंतर लगेच हनुमान जयंती असते, त्यानंतर भवानी मातेचा जन्माचं पण तुम्ही सांगितलं. काय सांगाल या बाकीच्या सणांबद्दल, बाकीच्या पौर्णिमेबद्दल?
प्रतिपदेला पण गुढी उभारतो. द्वितीयेला सांगितलंय बालचंद्रमा व्रत, की चंद्राचं पूजन करायचं, चंद्रकोर करून चंद्राचं दर्शन घ्यायचं आणि त्या चंद्राच्या पूजनाने प्रत्येक महिन्याच्या द्वितीयेला ज्या दिवशी चंद्रकोर आपण बघू त्या दिवशी त्याचं पूजन करायचं. की त्याचं धार्मिक महत्त्व सांगितलंय की तुमच्याकडं धन धान्य आणि ऐश्वर वाढतं, बरोबर आरोग्य आणि मानसिक स्थिती सुद्धा चांगली वाढते, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे तुमची मानसिकता खूप चांगली होते की तुम्हाला लौकिक निर्माण होतो. पुढं सांगितलं तिसऱ्या दिवशी सांगितलंय गौरी तीज आपण म्हणतो की त्या ठिकाणी आपल्या घरात असलेली पार्वतीची मूर्ती किंवा अन्नपूर्णेची मूर्ती, तर त्या त्या गौरीची म्हणजे त्या गौरीचं स्थापन करायचं. अन्नपूर्णा या शब्दाचा शब्दशः अर्थ की आपल्या घरात सगळ्या गोष्टीची सवय किंवा आपल्या घरात जी कोणी सुगरण असेल, जी कोणी गृहिणी असेल, तिला संपूर्ण अन्नपदार्थाची चांगली माहिती निर्माण होण्याची एक प्रेरणा निर्माण होण्याची पूजा म्हणजेच अन्नपूर्णा. की त्या अन्नपूर्णेचं पूजन तसं महिनाभर सांगितलेलं आहे की गौरी तीजला तिची स्थापन करायची आणि अक्षय तृतीयेला तिचं पूजन करून स्त्रियांना हळद कुंकू नंतर वाटली डाळ द्यायची, पन्ह द्यायची पद्धत आहे. त्याच्यानंतर बरोबर आठव्या दिवशी भवानी मातेचा जन्म सांगितला आहे चैत्र शुद्ध अष्टमीला. तर भवानी आपल्या महाराष्ट्राचीच कुलस्वामिनी आहे, ती तेवढीच आपल्याला प्रेरणा, आपण जसं जय शिवाजी जय भवानी म्हणतो, कारण ही आपली प्रेरणा स्रोत आहे. तर त्या भवानीचा जन्म त्या दिवशी सांगितलेला आहे. बरोबर दुसऱ्याच दिवशी रामनवमी म्हणजे रामाचा जन्म त्या ठिकाणी सांगितलेला आहे. पुढे आणखीन दोन दिवसांनी महावीर जयंती आहे.
हिंदू संस्कृतीमध्ये कुठलेही जसं बौद्ध, जैन, हे शीख हे पंथ आहेत, पण मूळ हिंदू धर्मीयच आहेत. आणि म्हणून महावीर जयंती सुद्धा त्याचं एक त्यांनी पूजन सांगितलंय. बरोबर चैत्री पौर्णिमेला हनुमान जयंतीचा व्रत सांगितलंय की मारुतीचा जन्म सांगितलाय की मारुती आपल्या संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. आपल्या भारतामध्ये जास्ती करून गणपती, देवी आणि हनुमानाचं पूजन होतं. आणि मंदिरं जर बघितली तर विष्णू अवताराची, देवीची आणि शंकराची मंदिर आहेत. तर ही पूजन करण्याची संकल्पना खूप वेगवेगळ्या आहेत. आणि हा चैत्र महिना तसाही पाहिला तर एक उत्साहवर्धक, जरी उष्णता असली तरी त्या माणसाच्या मध्ये, प्रत्येक माणसामध्ये एक प्रकारचा आनंद निर्माण करण्याची ऊर्जा या महिन्यामध्ये प्रेरणा असते.
यानंतरचे कोणते कोणते सण आहेत, त्यांचं काय महत्त्व आहे?
प्रत्येक महिन्याला प्रत्येक वेगवेगळे सण सांगितलेले आहे की मुळामध्ये प्रत्येक सणाचं आता आपल्यापेक्षा लहान मुलांना या गोष्टीचं जास्त आकर्षण होतं की जसं गुढीपाडवा म्हटलं तर जवळजवळ आज पर आजही सत्तर ते ऐंशी टक्के घरामध्ये त्या ठिकाणी चक्का आणि श्रीखंडाचं श्रीखंडपुरीचं जेवण केलं जातं. आता त्या दिवशी चक्का का खायचा? तर मुलांना सणाचं महत्त्व नसायचं, ते चक्कापुरी श्रीखंडपुरी खायला मिळणार तो आनंद असायचा. तर चक्का म्हणजे एक दुधाचा दूधजन्य पदार्थ आहे आणि ते शरीराला पोषक. चक्कामध्ये तसंही पाहिलं तर कॅल्शियमच येणार आहे, दुधातून दही, दह्यातून चक्का, तर ते पोटात जावं म्हणून आपण त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी नैवेद्य वेगवेगळे सांगितलेले आहेत. तसंच देवीच्या नैवेद्याला सांगितलंय की पायस, की दुधापासून दुधात शिजवलेला भात, की त्या ठिकाणी त्या देवीला नैवेद्यच पायसाचा सांगितलं आहे. नंतर या सगळ्या जन्मोत्सवाला एक सुंठवडा नावाचा प्रकार प्रसाद म्हणून वाटला जातो. तो सुंठवडा म्हणजे आता महिना गरम आहे आणि तरी सुद्धा त्यात सुंठ म्हणजे वाळलेलं आलं, म्हणजे सुंठाची पावडर, खोबरं आणि साखर हे मिक्स करून तो प्रसाद वाटला जायचा. की तिन्ही शरीराला पोषक आहेत म्हणूनच तो सुंठवडा खायला जायचा. आणि प्रत्येक जन्माच्या उत्सवाला तो सुंठवडा प्रसाद सांगितलेला आहे. आणि पहिल्या प्रतिपदेपासून अगदी होळी पौर्णिमेच्या नंतर सुद्धा की जसं आता तीन दिवसांनी त्रयोदशी म्हणजे फाल्गुन वद्य त्रयोदशी म्हणजे प्रदोष, तर त्या दिवशी वारुण वारुणी योग सांगितला आहे की नक्षत्र चुकत नाही, की त्या दिवशी शनिवार शततारका नक्षत्राला की महामहावारुणी योग सांगितलाय की त्या ठिकाणी तीर्थस्नान सांगितलंय. जसं आता आपण कुंभमेळाचा अनुभव घेतला ना, की त्या ठिकाणी कुंभस्नान म्हणजे तीर्थस्नान म्हणजे समुद्र किंवा पवित्र नद्यात जाऊन स्नान करायचंय.
त्याला महावारुणी योग सांगतोय. तर सुरुवातीपासून म्हणजे प्रतिपा चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून जवळजवळ फाल्गुन त्रयोदशीपर्यंत काही ना काहीतरी धार्मिक गोष्टी प्रत्येक दिवसाच्या महत्वाला सांगितलेल्या आहे.
नक्कीच सर, धन्यवाद काका तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आणि हिंदू धर्मातला पहिलाच सण असतो गुढीपाडवा, तर तो सण कसा साजरा करायचा, गुढी कशी उभारायची याबद्दलची सर्व डिटेल माहिती जी आहे ती आपल्याला काकांनी दिलेली पाहायला मिळाली. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.